आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. महाविकास आघाडीतील मतांचं विभाजन करण्यासाठी डॉक्टर जॉनी यांची उमेदवारी. महूद येथील सभेत संजय राऊत यांची तुफान फटकेबाजी. शेतकरी कामगार पक्ष म्हणजे भाजपाची बी टीम. सांगोला तालुक्यातील महाविकास आघाडीच्या मतांमध्ये विभाजन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं फूस लावून डॉक्टर बाबासाहेब देशमुख तथा डॉक्टर जॉनी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय, परंतु यांना जनतेनं आता चांगलं ओळखलंय. सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्ष म्हणजे भाजपची बी टीम असल्याचा सनसनीत आरोप शिवसेना फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत यांनी केला. महूद तालुका सांगोला इथं महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. यावेळी उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रबुद्धचंद्र झपके, शिवसेना जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, साईनाथ अभंगराव, धनंजय डिकोळे, उपजिल्हाप्रमुख सूर्यकांत घाडगे, तालुका प्रमुख अरविंद पाटील, शहर प्रमुख तुषार इंगळे, काँग्रेसचे तालुका प्रमुख अभिषेक कांबळे आदींसह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना खासदार संजय राऊत यांनी सांगोला तालुक्यात येऊन दाखवा असं आवाहन देणारे आमदार शहाजीबापू पाटील यांच्यावर चांगलाच निशाणा साधला. मला सांगोल्यात येण्यापासून कुणी रोखू शकत नाही, परंतु मी मनात आणलं तर तुम्हाला विधानसभेत जाण्यापासून तर रोखणारच आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी उचलून पुन्हा एकदा सांगोला तालुक्यातील डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना सोन्याचा दिवस आणू असंही यावेळी सांगोला विधानसभा मतदारसंघातील मतदार आणि नागरिकांना महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी वचन दिले.